एक मिनिट, हे पहा कसं आहे उगं नव माहीत. अशी क्वालिटी आणि क्वांटिटी दाखवावं लागते, उगं नसतं. कसं आहे उगं टाकल्या टाकल्या उगं गप्पा गप्पा खात्यात का नाही, हे पहा. हॅलो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या आळ्याचा मोल्ट पूर्णपणे उठलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व आळ्यांची कातीन निघालेली आहे. तरी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कातीन तुम्हाला दाखवतो. ही पाहू शकता तुम्ही कातीन असते असली, अशी कातीन असते. त्यामुळे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व आळ्याची कातीन निघालेली आहे. तरी तुम्हाला दाखवतो कातीन हातावरती घेऊन. बघा, तुम्ही पाहू शकता अशी असते कातीन. तरी <clears throat> सर्व आळ्यांवर आता चुना आणि विजेता मारून घेऊया. तर सर्व बेडवर अशा प्रकारे विजेता मारून घेऊया. तरी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे सर्व चाळणीमधून पूर्ण बेडवर विजेता मारून घेऊया आणि नंतर पुन्हा पाला टाकूया. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. तर हॅलो मित्रांनो, अशा प्रकारे सर्व बेडवर पातळ पातळ प्रकारे पाला पा टाकून घेतलेला आहे. तरी तुम्ही पाहू शकता अशा प्रमाणे प्रमाणे एक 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 काटा ठेवलेला आहे. तरी पाला टाकून घेतल्यानंतर तुम्हाला भेटतो. चला पाला टाकून घेऊया. तर असा पातळ पातळ पाला समधीकडे टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तरीसुद्धा अळ्यांनी पाला पूर्ण खायला चालू केलेला आहे. तरी तुम्ही बघत राहा पूर्ण व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि काहीतरी आवडेल अशी कमेंट करा. धन्यवाद.